भेंडवडे ग्रामपंचायत उपसरपंचपदी नय्युम पठाण यांची बिनविरोध निवड. भेंडवडे तालुका हातकणंगले ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सर्जेराव माने गटाचे नय्युम मोहोद्दीन पठाण यांची बिनविरोध निवड झाली. उपसरपंच निवडीच्या सभेच्या निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामसेवक दत्तात्रय देवकाते हे होते, तर अध्यक्षस्थानी सरपंच स्नेहल अभिजित माने या होत्या.
यावेळी सदस्य हनुमंत पाटील, संग्राम माने, रोहन कांबळे, अर्चना माने, उमा वासुदेव, सुप्रिया नरुटे, यास्मिन पेंढारे, श्रीमती हौसाबाई पाटील उपस्थित होत्या. निवडीनंतर उपसरपंच नय्युम पठाण यांचा युवा नेते अभिजित माने व अतुल पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शशिकांत माने, अजय कोळी, अक्षय पोवार, प्रसाद महेकर, शब्बीर पेंढारी, राजू कोळी, विजय माने, बाबुराव पाटील, अण्णासो रोकडे, राजवर्धन माने, बबलू पठाण, आसिफ पकाले, सचिन नरुटे, दीपक चव्हाण, दादासो भुयेकर, विनायक तुपारे, राम पाटील, शिवाजी तुपारे, अनिकेत पाटील, रोहित पाटील, नियाज पठाण, युवा कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.